नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहे. तर आजची जी काही माहिती असणार आहे ती बांधकाम कामगारांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, खूप महत्त्वाचा इथे अपडेट असणार आहे. कारण की मित्रांनो आता बांधकाम कामगारांतर्गत जी काही नवीन नोंदणी असणार आहे, नूतनीकरणाची जी काही नोंदणी असणार आहे ती आता पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने बंद करण्यात आलेली आहे. हे महत्त्वाचं अपडेट तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. कारण की मित्रांनो तुम्ही जर पाहिलं ना तर पूर्वी बांधकाम कामगारांतर्गत तुम्ही अगदी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईल लॅपटॉपवरून ऑनलाईन अर्ज करू शकता, नवीन नोंदणी करू शकत होता, नूतनीकरण करू शकत होता. परंतु आता ही संपूर्ण प्रोसेस ऑनलाईन पद्धतीने बंद करण्यात आलेली आहे. आता यासाठी जी जी काही प्रोसेस असणार आहे ती पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने करण्यात आलेली आहे. तर ही प्रोसेस कशा प्रकारे, कुठे जाऊन तुम्हाला संपूर्ण बाकीची प्रोसेस करावी लागेल, नवीन नोंदणी कुठे करावी लागेल, नूतनीकरण कुठे करावे लागेल, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते लागतील, याचा संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओच्या समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. इथे पाहू शकता अशा प्रकारे ही वेबसाईट आहे mahabocw.in, Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर यासाठी इथे नोटिफिकेशन पाहू शकता, इथे रोटेट होत आहे. नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित करावे. म्हणजे आता ऑनलाईन प्रोसेस इथं बंद करण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन आणि construction worker registration renewal form हे दोन्ही फॉर्म आता इथे ऑनलाईन पद्धतीने बंद करण्यात आलेले आहे. जरी तुम्हाला प्रोसेस करायची असेल तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही तालुका कामगार सुविधा केंद्र असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज इथे करावा लागेल. तर यासाठी अर्ज तुमच्या जवळच्या कोणत्या कामगार सुविधा केंद्रावर करावा लागेल ती जर लिस्ट तुम्हाला माहीत नसेल, म्हणजे तुमच्याजवळ कुठे कामगार सुविधा केंद्र असेल ते जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याचा पण अपडेट इथे दिलेला आहे. त्यासाठी तुम्हाला ते कॉन्टॅक्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की इथे तुम्हाला तालुका वर्कर फॅसिलिटेशन सेंटर ॲड्रेस याच्यावर क्लिक केलं इथे डाउनलोडचं नाव दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण लिस्ट डाउनलोड होईल. औरंगाबाद महाराष्ट्रामधील जे काही तालुके जिल्हे असतील त्या तालुक्या जिल्ह्याअंतर्गत जेवढे काही कार्यालय असतील, सुविधा केंद्र असतील त्यांचं संपूर्ण लिस्ट इथे तुम्हाला दाखवले जाईल. इथे पाहू शकता डिस्ट्रिक्ट, तालुका, ॲड्रेस आणि पिनकोड, कोऑर्डिनेटर नेम आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा इथे दिलेला आहे, ज्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती अपडेट इथे विचारू शकता. तर इथे अहमदनगरमधून, जामखेडमधून ॲड्रेस पूर्ण दिलेला आहे, त्याचा पिनकोड दिलेला आहे, तिथं कोऑर्डिनेटर कोण आहे त्याचा नंबर पण इथे दिलेला आहे. तर ही संपूर्ण प्रोसेस इथे दिलेली आहे. आता तुम्ही जिथे राहत असाल तिथला तालुका, शहराचं नाव आणि तिथला सुविधा केंद्र कुठे असेल त्याचा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला ते भेटून जाईल. तिथे जाऊन सिम्पली तुम्हाला तिथे अर्ज इथे करायचा आहे. यासाठी जी काय आवश्यक कागदपत्रे लागणार आहे ती जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी तुम्हाला वर्कर रजिस्ट्रेशन यावर जायचं आहे.
इथे पाहू शकता, यासाठी आवश्यक require document age proof म्हणून Aadhaar card, 90 days working certificate तुम्हाला लागेल, रेसिडेंट प्रूफ, आयडेंटिटी प्रूफ आणि 3 आकाराचे पासपोर्ट आकाराचे फोटो आणि रजिस्ट्रेशन फीस 1 रुपये तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारे 4 ते 5 डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. आता तुम्ही या योजनेसाठी एलिजिबल आहात का नाही ते ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायचं, तर इथे चेकिंग रजिस्ट्रेशन स्टेटस सुद्धा इथे दिलेलं आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करायची, नंतर तुम्ही 90 दिवसांहून अधिक काळ महाराष्ट्रात काम करत आहात का, तर इथे टिकमार्क करायचं आहे. आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का, ते असेल तर टिकमार्क करायचं आहे. आपल्याकडे आधार कार्ड आहे का, टिकमार्क करून तुमची पात्रता तुम्हाला इथे तपासायची. आता फॉर एक्झाम्पल आपण इथे सिलेक्ट करूया, तुमची पात्रता तपासा यावर क्लिक केलं तर you are eligible to register, please okay to proceed यावर क्लिक केलं की तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू होऊन जाईल. परंतु आता ही ऑनलाईन प्रोसेस बंद करण्यात आलेली आहे. यासाठी आता तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही या ठिकाणी राहताय तिथं जाऊन तुम्हाला तुमच्या सुविधा केंद्रामध्ये जाऊन अर्ज इथे करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे प्रोसेस दिलेली आहे. यामध्ये जर मित्रांनो तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होता कामगार मंडळीसाठी. महत्त्वाचा अपडेट नक्कीच महत्त्वपूर्ण ठरत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.